नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज आहे संडे, तर आता वाजले संध्याकाळचे 6:21. सो आता खाली चाललो आम्ही. खाली म्हणजे तयारी वगैरे करून, कारण का आज आपल्या मंडळाची मीटिंग आहे, म्हणजे गोविंद पथकबद्दल. गोविंदाला यावर्षी किती थर लावायचे वगैरे वगैरे काय जे असेल ते आता खाली जाऊन डिस्कस होईल, ते तुम्हाला दाखवेन. आता माझ्यासोबत आहे विनू, इथे बघू शकता, इथे विनू तयारी करून आला आहे. आणि आता लवकरात लवकर जाऊ आपण खाली. आणि खाली दादा वगैरे सगळे गेलेत, आता बाकीचे मित्रमंडळी येतील, परत आपल्या tervankargymko म्हणजे आपल्या जिममधली पोरं अर्धी येतील तिकडे. तर आता आपल्याला जायचं आहे जागृतीनगरच्या मेट्रो स्टेशनच्या खाली. तिथे आता 6चा टायमिंग होता, पण आता थोडंफार लेट झालं, 6:30 वाजले, म्हणजे 6:21 झालेले. तर आता आपण लवकरात लवकर जाऊया आणि खाली जाऊन भेटूया. तर सगळ्या पोरांची तुम्हाला ओळख बिळख करून देतो, जर धमाल मस्ती होईल, जर मजा मस्ती येईल. आणि त्याच्यानंतर मग जो काही विषय असेल तो तुम्हाला मी नक्की सांगेन. नारळ वगैरे कधी फोडायचा, म्हणजे प्रॅक्टिस वगैरे कधी स्टार्ट करायची, हे तुम्हाला मी त्या ब्लॉगमध्ये आजच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. चला तर आता आपण जाऊया खाली आणि तुम्हाला खाली जाऊन भेट देतो. हा ब्लॉग आता आम्ही लेट भरपूर स्टार्ट केला आहे, त्याच्यामुळे क्षमा असावी, पण तुम्हाला दाखवतो नक्की. चला तर. तर मित्रांनो, इथे अध्यक्ष भावेश गुरव, मंडळाचे सभासद, इथं सोनू, हाय कर सोनू, हाय कर सोनू, हाय कर, बाय कर, बाय बाय.
हाय कर, हाय कर, हाय कर.
भाऊ काका कुठे? भाऊ काका, भाऊ काका, भाऊ ओमकार पत्रावर आहे तिकडे. तर आता चहा आली, चहा पिऊया. भाऊ वगैरे पण चहा पितो, नितीन पण आलाय. सो आता आम्ही चाललोय जिममध्ये, कारण जिममध्ये मीटिंग आहे. तर आता आपण आलो जिमच्या इथे, tervankargymko मामांची जिम. आणि इथे बाकीचे सगळे आहेत. कोण आहेत? स्वप्नील कुठं आहेत? चालेल चालेल. ऋतिक बघा, Hrithik original gym, original gym ते टाकणार आता व्हिडिओ मी. हा मग विदाऊट डाईट ना, विदाऊट डाईट ना. इथे आपला आता दादा चौथ्या थराचा एका, आणि हे आपल्या शिडीचे मानकरी. काय म्हणताय बाय, बाकी मजेत ना? दादा इथे डंबेल्स मारतो, बायसेप बायसेप बिसेप पंप होईल. बायसेप मारतोय की पोट मारतोय? भरपूर गरम पण बघा काय होतंय यार, पाऊस. बाबा जरा एसी बीसी लाव जरा. आणि इथे एक एक हळूहळू आता जमतायत.
आणि नशीब लवकर आता टी शर्ट घातला नाही त्याला आता ही पण व्हिडिओ टाकलीच त्याची. पप्पा इथे बत्ती करतोय आणि आता हळूहळू एक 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 जिममध्ये आता जमतील.
मला वाटतं
पहिला आपलं डेस्टिनेशन होता जागृतीनगरला. जागृतीनगरला खाली होतं तिथे. त्यानंतर मग मेसेज वगैरे केला आणि नंतर मग आता सगळ्यांना इथे बोलवलं, कारण पाऊस वगैरे आला तर परत भिजणं भिजणं होईल, त्याच्यामुळे सगळ्यांना आता इथे बोलवलेलं आहे. आता इथेच का ते मीटिंग होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवतो फायनली.
त्याच्यासाठी हे सर्व चाललेलं आहे की झालं कसं
तर आता सर्व डिस्कशन चालू आहे की तिथं लावायचे वगैरे काय. आणि अजून मंडळातले पोरं येणं बाकी आहे.
झालं आपल्या इथं प्रॅक्टिसला पोरं ती नंतर नाही
इथे स्वप्नील आपला बसला आहे, इथे आपले हे मार्गदर्शन अजय दादा, बाकी इकडे सगळे भाऊ इकडे मोबाईलवर आहेत.
दोघं तिघं जण चांगली पोरं आतमध्ये शिडीला जी पोरं होती बांधलेली होती ते नंतर नाही आली. त्याचं काय झालं, ती मेहनत आपली कामाला नाही आली ना. आता आपण जर रिटायर झाले तर म्हणजे आपण जर रिटायर झालोय तर आता ह्यांना येईल की बाबा तुम्ही आता ही सेफ्टीमध्ये त्याच्यासाठी की आपली लोक हार्नेसनी वापरल्याने फरक होईल का आपल्याला, म्हणजे रिस्क कमी करता येईल भले आपला खर्च म्हणजे तो आणि असा नाही खर्च आपल्याला दुसऱ्याकडनं कोणाकडे अरेंज झाला तर उत्तमच आहे, फक्त तिथं जागा व्यवस्थित करता आली नाही.
नमस्कार चंदूभाऊ आपले बघा आलेत.
फक्त हा माझ्याकडनं हा विषय होता. मी त्यासाठी बोललो पहिलं आता तोंडी सांगितलं असतं तरी चालला असता, पण मी बोललो नको, पहिला कसं आहे कानावरती तुमच्या घातलेला बरा आणि तुमच्याकडनं म्हणजे पटणं नाही पटणं हा माझा वैयक्तिक विचार आणि तुमचा विचार.
हो बरं, सर्वांच्या मते.
7, 8व्या 30व्या वर्षी म्हणजे एवढीच पोरं आहेत.
साहेब
समजलं ना? अजून बाकी काय, बाकी दुसरा काय विषय असेल तर
शिडी शिडी आमची शिडी.
गोविंदा सुरू झाला. सांगतो असं समजू नका की म्हणजे आपण एक हा गोविंदाचा भाग होतो म्हणून समजायचा.
तुला क्लिक झालं. मी कशासाठी प्लॅनिंग करतोय, पण आपल्याला बस लावणं सोपं आहे, ताकदीच्या जीवावरती लावू पण त्याची भरपाई आपण देऊ काय, मी त्याचा विचार करतोय. मग त्या भरपाईला काय करताय, मग सेफ्टी, मग ते म्हणून मी आम्ही म्हणजे म्हणून कवच केला करायचं नाही मला.
मेन सेफ्टी गेल्या वर्षी ह्या गोष्टी सर्व त्या आल्या, त्या गोष्टी आता ह्या वर्षी मला नको आहेत त्या. म्हणजे आपण सक्सेस होऊ शकतो ह्या गोष्टीमध्ये.
नाही आता तुझ्या तोंडात खरं दादा बोलला की 8 करायला प्रयत्न केला, आपला उद्देश कसं चाललंय ते चालू आहे.
पण ह्या गोष्टी आपला गोविंदा म्हणून समजून आपण त्याला लावायचं आता सक्सेस व्हायचं.
मामा आले मामा.
कार्यकर्ते आहेत, मग मी काय करायचं?
सुभेदार पाहिजे ना पुढं. आता आम्ही काय
मला बसता येईल, भरपूर बसलो आणि बसायची आपली
काय
आता प्रथमेश आलाय आणि फुल टाइमपास चालला आता.
विषय बरोबर आहे का? म्हणजे तुमच्या
तू 60 करायचा आणि 65 करायचा.
ह्या वर्षी आपण खाली आलो ना तर आपल्या गेल्या वर्षी जेवढं नाव होतं तेवढं खाली आहे.
आता कुठे लिमिटेड असतं तर जास्त पाहिजे.
वजन कोण घेतं? पोराचं जीव काढतात तुम्ही बाहेर.
कसं आहे प्लॅनिंग
एवढी पोरं आहेत ना,
गेल्या वेळी आम्ही काय काय केलंय सर्वांना माहिती आहे, आपण काय काय पापड
आपण ब्लॉक म्हणून देणार आहे. 60 किलो वजन
त्याला आत्ता कळलं मी ब्लॉग करतोय.
कमी करायचं मला 60 किलो पर्यंत.
आणि मला आम्हाला कुठं वाटतं की आपली पोरं बोलतात की हर महिन्यात का नाही जायचं, हर महिन्यात का नाही जायचं.
ए ए
माझी अशी एक
ए ए सटकन, ए सटकन नका करू, 60 करा.
त्यावेळेस तो जाण्यासारखं पण चान्स आला तर
हे थंड आणायला गेलेले. ए बंडू, बंडू का आणलात? हा स्प्राईट. अरे थम्सअप ना आणला. सगळे कार्यकर्ते थकलेत म्हणून ऊन बिन होत आहे. स्प्राईट आणि ग्लास घेऊन आलाय. विनू खोल ना. स्प्राईट पिऊया. चेस चेस. प्रथमेश घे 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 ग्लास घे, ग्लास घे, ग्लास घे. इथे मीटिंग चालली आहे आणि इथे मॅचचा टॉसचा विचार चालू आहे. आपला टॉसचा विचार करतात कोण टॉस विन होईल. चला अशा प्रकारे आता आपली मीटिंग झालेली आहे. नारळ वगैरे कधी फोडायचा, काय काय करायचं ते आता सगळं ठरवलेलं आहे. भाऊ नारळ कधी आहे? संडेला. संडेला. चला आता सर्व जाऊया. बाकी तसंच आपण आता मीटिंग वगैरे तर झालेली आहे, निर्णय वगैरे झालेला आहे, आता घरचा होता. ओमकार आता आला. ते चंदूभाऊ आमचे सांगतात की आता आम्ही जिम लावली पाहिजे आणि खरंच आहे ते लावली पाहिजे, नाही तर मग उपाशी भरण्याची पाळी. नाही, यावर्षी जिम लावली पाहिजे नो, जिम लावूया आता.
नंतर मेनू काहीच नाही.
आता लवकर लवकर जिम लावूया. तर मित्रांनो हा दुसरा दिवस आहे. त्या रात्री जे तुम्ही आता जो दुपारपासून तो रात्रीचा व्हिडिओ बघितला, आता आपण झाले दुसरे मॉर्निंग. सो त्याच्यामुळे हा ब्लॉग एंड केला नाही, रात्री तेवढा वेळ भेटला नाही मला, रात्री पण घरी लेट आलो.
हा मीटिंग झाल्याच्या नंतर घरी लेट आलो आणि आता वाजलेत, सॉरी टायमिंग नाही सांगत, सकाळचेच म्हणा, सकाळच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आणि टायमिंग म्हणजे मीटिंगमध्ये असं ठरलं की आपण रविवारी नारळ फोडणार आहोत गुरुपौर्णिमे दिवशी. तर गुरुपौर्णिमे दिवशी हा दिवस पण चांगला आहे आणि चांगलीच म्हणजे दिवस पण चांगला आणि सगळ्यांना वेळ असेल, सगळे घरी असतील संडेचा, तर संडेलाच म्हणजे चांगल्या दिवशी चांगली सुरुवात करणं हे एक भाग्यच असतं. त्याच्यामुळे आपण रविवारी नारळ फोडतोय गुरुपौर्णिमे दिवशी, तर सगळे बाळगोपाळ येतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मीटिंगमध्ये असं तुम्ही सकाळ दुपारपासून ऐकलं की जे सेफ्टीचा आपण जास्त उपयोग करणार आहोत यावर्षी, कारण का अपडेट राहणं हे गरजेचं आहे. प्रत्येक बाळगोपाळांची काळजी घेणं हे आपल्याला गरजेचं आहे. जसं अजयदादा बोलले, अंकुश मामा बोलले की सेफ्टीसाठी पण आपण बघितलं पाहिजे आणि सेफ्टी ही असावी मित्रांनो, कारण का आपण जेव्हा वरचा थर जेव्हा खाली येतो ना तेव्हा तो पूर्ण जमिनीला लागतो. ही काळजी आपल्या मंडळाने घेतली पाहिजे. सो तेव्हा आम्ही पण वरती असू, मी पाचव्याला असो, मी पहिला सहाव्याला असायचो, तर आता मी पाचव्याला असतो. तो आम्ही जेव्हा वरून पडतो तेव्हा पूर्ण जमिनीला टेकतो. एवढा जमिनीला टेकापर्यंत आपल्याला एवढी सेफ्टी घ्यायची आता की खाली कोणाला बाळगोपाळांना लागता कामा नये. जेवढे प्रॅक्टिसला जेवढे असतात तेवढं सगळ्यांना खालती लागता कामा नये. पकडायला असतातच म्हणा माणसं, पण सेफ्टी असणं गरजेचं. सेफ्टी असली की काही टेन्शन नसतं, म्हणजे कसली मनात भीती नसते, दडपण नसतं. सो वरती चढायला पण मजा वाटते. आणि धंडीच्या दिवशी तर काय प्रॉब्लेमच नसतो, कारण एवढा पब्लिक असतो की पूर्ण लाखोने कधी कधी हजारोने पब्लिक असतो ज्या ज्या ठाकेवर म्हणजे ज्या ज्या ठिकाणी. तर एवढ्या माणसांना जो उत्साह असतो ना त्या दिवशी तो वेगळाच असतो. त्याच्यामुळे ते भीती वाटणं गरजेचंच नसतं आणि मनात भीती येत पण नाही त्या दिवशी. आणि आता नारळ वगैरे फोडेन, म्हणजे रविवारी आपण नारळ वगैरे फोडू तर तो एक व्हिडिओ बनवेन, तो तर तुम्हाला दाखवेनच. आता जेवढे पण आता याच्या पुढचे व्हिडिओ कंटिन्युअसली येतील तर मी नक्की प्रयत्न करेन की प्रत्येक संडेला व्हिडिओ बनवेन, कारण का ह्या संडेला पण हा बनवला पण हा छोटा बनला. ठीक आहे, हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तो ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भेटू असत नाही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. असे नवीन नवीन व्हिडिओ येतील आणि ह्याच्या पुढच्या व्हिडिओ कंटिन्युअसली करेन, हा नक्की ट्राय करेन. आता ह्या पुढच्या संडेला पण एक प्लॅन आहे, तो पण आता डिसाईड होतोय. तर सॅटर्डे संडे आम्ही बहुतेक बाहेर जाऊ, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन, नाईटलाच असणार.